ओके गाईस, तर चला आलेला आता रेवदंडा बीच आपल्याला जायचं. ओके गाईस, तर आता पार्टी चालू झालेली आहे इकडे. अरे ताव मारला लगेच चिकन. फाटली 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 मला याचा आवाज.
आपला कॅमेरामॅन बघा कसं आहे, एकदम वाकून फोटो फोटो काढतो. बस बस.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दवले, आपल्या आजच्या नवडे तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आहे आपला चालले अलिबागला. आज शालींची गँग आहे आणि आमच्या यात घेतली भाव्याला. फिल्टर बरंच कॅन्सल झालं, तर चला आता येतात ते निघूया अलिबागला. जास्त टाइमपास नाही करू. वाजलेले 12. चलो गाईच, तोपर्यंत जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामध्ये येतात ते. चलो गँग आली ना, गँग की चड्डीवाले, मला काही समजे ना. आम्ही पॅन्टी घातली, चड्डी गँग. ओके काय, तर चला निघले. गँग जरा कमी आहे यावेळेस.
बार बार.
जाऊ दे आता, काय होतं गाव गावा. ओके काय, तर भरपूर भेटलेलं. आता आता हिल टाका नुसतं, लगेच हिल टाका.
सगळं नाही बसणार ना.
सोबा एक गाडी यांनी काचा भारी पुसल्यानंतर. ओके काय सर, खूप ट्रॉफिकच्या नंतर वाजले 3 वाजायला आले. निघलेलं आम्ही 12 वाजता, पण अजून 1-1.5 तास लागेल पोचायला. आता पहिले जेवून घेऊ. आलेलो साई कृपा लपेटा फेमस.
अभी की बात करें.
ओके गाईस, फायनली चिकन लपेटा बघू आता टेस्ट.
68 रेट दिया है मैंने, डाला है ना ग्रुप में, स्पेशल रेट में 68 68. हाँ, ग्रुप में डाला था, ग्रुप में मैंने डाला है आरू.
एकदम ट्राय करा. ए बरोबर आहे ना? बरोबर ना? आपल्या का एकदम मस्त मस्त स्पायसी. वा. ओके काय, चला आता मस्त जेवण बिवण झालेलं आहे. आता फायनल निघूया. वाजलेले 4 वाजायला आले. लवकरात लवकर पोहोचूया आपण काशीद बीचला. चला जाऊन तिकडे भेटूया. तोपर्यंत जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
येस.
ओके गाईज, ओके गाईज, तर हे बघ, हेच ते नाच घाले जे आमच्या आलं नाही, यांना परत कुठे नेण्यात येणार नाही. हेच ते यांच्या मुला ट्रिप आमची कॅन्सल होणार नाही, पण आम्ही जिद्द धरली. स्वप्नील, चेहरा दाखव स्वप्नील. यो बा, यो बा.
जिद्द ना सोडली, झेप घेतली.
ओके गाईज, तर चला आलेला आता रेवदंडा बीच. आपल्याला जायचं काशीद बीच, पण सनसेट होल बरं, मग आपल्याला लेट होल तिकडं. मग बरं पहिले रेवदंडाला बीच, रेवदंडा बीच नाही होलच आता सनसेट. गँग ओपी गँग सगळी. चला सनसेटचा व्ह्यू मजा इन होईल मना.
हा ऐसर चिकाट आहे.
बघ रे, चष्मा लावला नाही. Okay guys, sir unlimited view. Okay guys, तर तिकडे सनसेट टाइमलेस व्हिडिओ लावले. हे बघ, हे दिसते का? हे बघ, हे आम्ही इथं उभा आहोत तिकडे. हा इकडं चालू मस्त. तिकडे काही फोटोशूट काढतात. बघू राईट करा तिकडे कसं काय. ओके गाईज, चला झालेला आता मस्त फोटो बिटो काढलं. सनसेट बघायचा होतो पण बघला. तर जाऊया काशीद बीच इथले म्हणता अजून अर्धा तास होणार.
हा, 20 किलोमीटर.
चला चल जाऊ आता. पण सर तरी यो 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 फ्लेवर एक नंबर लागता का? खरबूज का तरबूज काय?
पेरू.
पेरू, सॉरी.
चिकूला पण पेरू आवडतो.
पेरू यांनी हिल घेतली मस्त. एक कशी टेस्ट रे? मस्त का नाही? गाईडला सांग, यो पिऊन बघा एकदा, सांग रे.
बेस्ट.
ओके गाईस, पोहोचलेलं काशीद बीच. आलेल्या पहिले रूम घेतलेली, रूम पण आम्हाला भेटलेली मस्त. ओके, आता ओके मध्ये बॅगी बिगी घेतलेले आहे. चला गाईज, वरती आहे तिकडे नुसती लाईट ब्लू येते ना रे, काही समज पण नाही.
चल चल.
चला. ओके गाइस, तो ये अपना रूम है, ये रूम टूर है, उधर बाथरूम है, ज़्यादा बड़ा नहीं. इधर हमको सोने का है, खाने का है, पीने का है. एसी लगाओ पहले. वो देखो बक्सा लाया है, ये गया है. ओके में वो चेंज है। ये भाई ये भी दिखाएगा. चलो अभी कुछ थोड़ा फ्रेश भी होके.
गाईज, तुम्ही बघू शकता.
ओके गाईस, तर इकडे मटण आता गरम गरम आहे, चिकन आम्ही अजून मस्त पैकी. गॅस जरा आमची स्लो आहे, घरच्याच आम्ही बनवून आणलेला, ताप नको बरं जास्त. ओके गाईस, यो मंदिर आमचा गेल्या वर्षीचा ब्लॉग त्याच्यामध्ये आहे मंदिर, आता दाखवत नाही कारण की आमच्या हाताने चिकन जरा पार्सल आहे म्हणून, नाही ते घेतला असता नाही रे. मागच्या ब्लॉगमध्ये मस्त मंदिर आहे पण बजरंगबलीचा. चला तर जाऊया रूमवरती, पार्टी चालू. ओके गाईस, तर आता पार्टी चालू झालेली आहे इकडे. अरे ताव मारला लगेच चिकन या पार्सल आलेली का. चला मस्त बसलेलं आहे गॅलरीमध्ये. ओके गाईज एकदम.
मला पत्रावळी दिल्या बोलू.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या इकडूनच म्हणून दिले नाही रे. चला, ओके, चायनीज बरोबर आहे. असलं याचा तर नाही, बेकारच काम आहे. तांबी होतच नाही. हा?
सोबत ठेवतील.
उसाकल्या घरी. ओके काय, चला आता बिल बिल जरा चिकन बिकन खाल्ले जरा.
कोण नसेल.
शतपावली करून येऊ बरं, जरा फिरून येऊ. बीच आहे पुरं काशीद बीच. चला बघू. ये हात बाबा या गेले. हे बा चालले. सुनसान जागा आहे. जर आम्हाला कोणी लुटले बिटलं, आमचा काही झाला,
चॅनल सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. आवडी मी रीच घेतली. हा? लावले सर.
नाही कोणी.
फाटली फाटली फाटली. पलातन पलातन घरी पलातन. फाटली फाटली. तू यांनी यांनी आवाज केला. बाबा. फाटली भाई, एक नंबर. दमला का जे? खाल्लेला तुम्ही निद्रा वाटतं सगळा. विकात जीव जेव ना. दिसत का पाणी? एवढ्या लाटा फास ना बाबा बाबा, खतरनाक. ए खरे कशा लाटा फास आहेत ना, पण रेती एवढी म्हणजे बिना बाहेर चाला मजा येते ना. जाम थंडी. वालू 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 थंडी. चिक्कू पिक्का लागे मग चिक्कू आपला तिकडे. ओके, काय आता थोडी कॉमेडी झालेली आहे. यो तर आगरी यांनी याला भाकरी माहित नाही.
यो, यो, यो.
याला खापरी नाही, खापरीच्या भाकरीने माली हा हा, याला मग आता काय बोलायचं मला सांगा.
यो, यो. तो खावलेच नाही तर कसं बोलतो?
मी काय एकदा ऐका इकडे कॅमेरा गाणं बोलतो, खापरी करता धन्य पंढरी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
खरा.
अरे मग माहित पाहिजे ना मला, माहित तर पाहिजे काय.
तव्यान करता गाणव ना भाकरी उचता खापरीन. याला खापरी नाही माहित. झोप जा जाऊन कुठे. याचा आवाज. या आवाज का? आवाज एकदा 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 नाही कर ना.
आवाज आवाज.
कॉमेडी भाई, कॉमेडी. गाईज, नशीब तवा आणला. भाकरी झाल्या थोड्या कडक, आता करू त्याला नरम. आणि इकडे आपला शिजलंय मस्त गरम गरम मटण आणि जेवूया एकदम कडक.
<laughs> कसं झोपल्या बघा. ही मजा आहे का झोपाची? ही झोपाची मजा आहे का मला वय नाही ना. यो माझा इकडे विशाला स्ट्रगल, यो मला सामान तिकडे. गुड नाईट, आता झोपू आपण, भेटू सकाळचे.
सगळं भारी आहे.
जाऊ तो चॅनलला सबस्क्राईब करा.
ए, वरती लागेल, वरती लागेल, वरती लागेल, वरती लागेल.
हे काय?
ओके गाईज, तर सकाळ झालेली आहे, दिसत असेलच. आता वाजले ना 8. आता जाऊया बीच वरती. अंग बिंग काही धवलो नाही आम्ही, फक्त तोंड बिन फक्त फ्रेश झाल्या. जाऊ आता. त्यान का मग नाही येत धावलो. मग आता बीचवर जाऊन आपल्याला ते याच करायचं. मग आल्यावर परत अंग धुवून मग निघू आपण घरी. नागाव बीच, नागाव बीचला जायचं ना रे?
जायचा, जायचा.
नागाव बीच आणि ती काय ती कोलिन बाय नलिनी ताई रेस्टॉरंट, तिकडे जाऊया, बघूया. बाकी काय सगळे कॉम्बो घातले मी रात्री, कालची रातची ते काही नाही करणार. जाऊ दे भाई, आता काय विषय नाही. भाभी ये गो.
गोट.
काही चाल बघा, ही चाल मधल्याची चाल बघा ही. हात बघा त्याचा हात, हे बघ. कंपल्सरी कसं ते बघ. ओके गाईज, सर आलेला आहे बीच वरती, बघूया आता. चला ना, काय करता आता?
गाड्या चालवा, उलटान बसा.
उलटान बसा. चाललो सावध.
तर तुम्ही बघू शकता आता कुणाल दलवी गेलेले आहेत तिकडे एक राईडवर भावेश सोबत. बाकी बीचवरती आता सकाळी सकाळी झालं तर एवढी काही गर्दी वाटत नाही. नंतर येऊ शकतात. काशीद बीचला आहेत ना, तो असते मोस्टली गर्दी असते इथे. बाकी फोटोज वगैरे चालू आहेत भाईचे. आपला कॅमेरामॅन बघा कसं आहे, एकदम वाकून फोटो काढतो. अँड बाकी काय आहे, आता बघतोय पॅराग्लायडिंग वगैरे इथं करायची इच्छा आहे आमची. मेन म्हणजे त्याच्याचसाठी आलो होतो आम्ही, पण काही दिसत नाही कुठून कसा काय आहे पॅराग्लायडिंगचा सीन ना. ते काय अजून येत नाही. अच्छा, टर्न घेतला वाटतं त्यावेळी तिकडून. येतील येतील आता वाटतं. बघू. भाई एकदम सुसाट आलेला आहे भाई.
फुल मजा का मग?
ब्लॉग तिथे गेला.
हे फोटो काढ ना आमचं.
हे फोटो काढ.
ते बस जा ना, फोटोच पाहिजे भाई. टर्न घेतो भाई. भाईला टर्न लावतो. मार पलटी. बस बस बस.
डोक्यावर टर्न घेतला.
पेट्रोल आहे.
यो नुब्बा नुब्बा ड्रायव्हर हो, नुब्बा ड्रायव्हर यो.
चालवायला दिले नाही.
कार गाडी चालवायला दिली नाही.
हे बघ, कारण काय आता याला स्कूटी पण नीट नाही चालवत आहे.
गजब बेइज्जती है।
फोर व्हीलर चालवलं मला भीती वाटत होती याच्या मागे.
<laughs>
कोणाचा करील.
यो बाई सुसान निघला. म्हणजे टोपी टर्न. <laughs> कोंडी झालती.
यो आमचा पठ्ठ्या चढला आता घोड्यावरती. घोडा चालवणार आहे वाटते. कसं वाटतं कुणाल?
बाई, थोडी फाटले.
वाटले.
काय रे?
हा, धरून ठेव. Tight tight.
तिकडे गे, लेफ्ट साईडला.
लेफ्टला लेफ्टला घे. यो पठ्ठा यो तो.
टर्न दे, टर्न दे, लगाम घे.
हे. बस बस.
ओके ओके, डेंजर भाई, भीती वाटत. बाया कसं काम?
एक नंबर.
वाटले इथं दे ले.
जा रे. ओके गाईस, तर चालेल स्लिपिंग राईड करायला. काही गाडी येत नाही, जरा उसाकलं. माव्याने तर आताच केली. यो गाडी घाबरला, यो गाडी घाबरला, हे घाबरलं.
ए घाबरलो बिबारलो नाही का?
एक किंग आहे भाई, किंग आहे, जा रे आम्ही, चलो.
ए हीच गाडी. ये तुला कुठे गेला? हे व्हिडिओ तुझ्यातच घे, आरवी घे.
बाबा, कारा पाणी, त्यांच्या तोंडात पाणी जात. मजा आली पण बाबा, एक नंबर. ओ my God, विकास, मजा आली की नाही? हे डोळे लाल झाले, डोळे लाल झाले बघ. डोळे बघा, डोळे बघा.
अरे खारट पाणी डोळ्यात गेलं, लाल
हे बघ. दे त्याला. हे आले, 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 आले. मजा आली जायला. काही ब्लॉग चालू केला. हे आले. हा, तुम्ही तुम्ही हे बाया.
A few moments later.
Okay guys, तर सकाळचा नाश्ता मटण आणि दोघे जेवलो आपण. आम्ही जेवलो ना, बाबांनी जेवलंच नाही.
तर मस्त भारी नाश्ता नाही रे, कसा नाही रे, एक नंबर शिला म्हटलं का, एकच नंबर माझ्या बाई. त्यामुळे भाकरी आपल्या घरच्या. ओके काय, तर चला मस्त आता निघलेले अलिबागवरून निघू म्हणजे आता मस्त मटण बिटण खाऊन, मस्त भाकरी बिकरी खाऊन <clears throat> सगळी रेडी तिकडे मस्त पैकी. हा का काय? चला आता जाऊ नागाव बीचवर, डायरेक्ट भेटू. चलो काय, तवसं जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. घरी लोलताना रे निघले आम्ही घरी. हे गाडी आमच्या माग ती कार होणार कुठं गेली आणि काय माहित. ओके गाईस, तर आलेला आता नागाव बीच, पण उन्हात काय मजा नाही, पण जाऊन दे आता बघू थोडा फोटो बिटो काढू.
ड्रॅगन.
पण इथं राईड भारी आहे, इथं नव्हते रे काशीतला, इथं भारी राईड आहे. ओके गाईस, तर आलेले जेवायला साई कृपा हॉटेल. फुल गर्दी आज, फुल गर्दी. नलिनी ताईची तर जरा टाइम लागला असता, एक घंटा वेटिंग होती बरं, थोडा टाइम नाही आपल्याला साखरपुडा अटेंड करायचं. चला ओके गाईस, तर चला आलेला आता घरी फायनली. वाजलेलं 7 वाजलं तरी आला ना. आम्ही ते नलिनी ताईची इथं गेलतो, पण तिथं एक घंटा वेटिंग होती, म्हणून जरा जेवायला गेलो दुसरीकडं. तर चला गाईज, आता जाऊया घरी. कसा वाटला ब्लॉग तुम्हाला अलिबागचा? आवडला असेल चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
बाय गाईज, चला बाय बोला रे.
Bye.
Bye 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 bye. चला guys.